नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच स्टायलो फर्निचर अँड इंटिरियरचे उद्घाटन पिसादेवी रोड येथे करण्यात आले.
काय सांगाल सर आपल्याला दुकानच्या?
माझं नाव गुफरान खान आहे आणि माझं शॉपचं नाव स्टायलो फर्निचर अँड इंटिरियर्स आहे. स्टायलो फर्निचर इंटिरियर्स म्हणजे अंडर वन रूफ आपल्याकडे सर्वच गोष्टी भेटतात. Plywood, laminate, hardware, all decorative products आमच्याकडे उपलब्ध आहेत. मॉड्युलर किचनपासून, वॉलपेपरपासून, फ्लोरिंगपासून, वुडन फ्लोरिंग, वॉलपेपर, सगळ्याच गोष्टी अंडर वन रूफ कस्टमरला भेटतात. जनरली आपण काय करतो, आपल्याला जर प्लायवूड घ्यायचं एक शॉपमध्ये जातो, लॅमिनेटसाठी वेगळ्या शॉपमध्ये, तर आपण एकाच छताखाली सगळ्याच गोष्टी ठेवलेल्या आहेत. प्लायवूड पण भेटेल, लॅमिनेट पण भेटेल, हार्डवेअर पण भेटेल. ऑल हार्डवेअर आपल्याकडे अवेलेबल आहे. डिजिटल लॉक आहे, रेग्युलर लॉक आहे, ड्रॉवर लॉक आहे, कबर्ड लॉक आहे, सगळ्याच गोष्टी आपल्याकडे भेटणार आहे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. म्हणजे पूर्ण शहरामध्ये तुम्हाला कुठेही हा रेट भेटणार नाही जे आपल्याकडे भेटतो. आणि सध्या आम्ही डिस्काउंट पण चालू केलेला आहे. जे काही कस्टमर असतील आमच्याशी जर त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर डिस्काउंटबद्दल आम्ही कस्टमरला डायरेक्टली आपण बोलू शकतो.
कोणत्या कोणत्या कंपनीच्या आपल्याकडे?
आमच्याकडे सगळ्याच कंपनी आहे, म्हणजे ग्रीन आहे, सेंचुरी आहे, आर्चिड आहे, ॲब्रॉड आहे, मरीन क्लब आहे, सगळ्याच कंपनीचा आम्ही ब्रँडेड प्लाय आपण ठेवलेला आहे. आणि लॅमिनेट पण आपल्याकडे सर्वच कंपनीचा आहे जे मार्केटमध्ये चालतात त्या सगळ्या कंपनीचे.
इतर दुकानापेक्षा आपल्याकडे शॉपमध्ये येण्याचं कारण काय, लोकांनी असे वेगळं पण काय आपल्याकडे?
म्हणजे आपल्याकडे जसं मी सांगितलं तुम्हाला, अंडर वन रूफ सगळ्याच गोष्टी आहेत. जसं प्लायवूड आहे, लॅमिनेट आहे, हार्डवेअर आहे, चारकोल आहे. फक्त कस्टमरने गुगलवरती फोटो काढून आम्हाला पाठवायचा, आम्ही ते सेम डिटो कस्टमरला प्रोव्हाइड करणार आणि एकदम रिझनेबल रेट.
आपल्या परिसरामध्ये ज्या दुकानं आहे, इतर दुकानं, या दुकानापेक्षा आपल्याकडे वेगळं असणाऱ्या वस्तू आणि लोकांना काय आव्हान करतात?
लोकांना म्हणजे इतर दुकानामध्ये अंडर वन रूफ सगळ्याच गोष्टी कोणी ठेवत नाही. जर कोणी प्लायवूड ठेवणार तर लॅमिनेट ठेवत नाही. तर आपण प्लायवूड पण देतो, लॅमिनेट पण देतो, हार्डवेअर पण देतो, कार्पेंटर पण आपण प्रोव्हाइड करतो आणि रेडीमेड फर्निचरमध्ये पण आपण काम करतो.
एकाच छताखाली सगळं.
तुम्हाला एकाच छताखाली म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला, फक्त POP नंतरचा जे पार्ट असतो इंटिरियरचा, सगळाच पार्ट आपण करतो. डिझाईन पण आपण प्रोव्हाइड करतो कस्टमरला. 2D 3D सगळं डिझाईन आपण कस्टमरला प्रोव्हाइड करतो.
कस्टमरने जसे रिक्वायरमेंट असेल तसं आपण
बस त्या हिशोबाने आपण कस्टमरला प्रोव्हाइड करतो सगळ्याच गोष्टी.
पुन्हा एकदा आपल्या दुकानचा नंबर, शॉप आणि पत्ता
स्टायलो फर्निचर अँड इंटिरियर, near Nayara petrol pump, Harsul, Pisadevi road. Contact करण्यासाठी 9503044882 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप करू शकता.
आणि ऑफर किती दिवस?
ऑफर आता कंटिन्युअसली राहणार आहे. 30 मेपर्यंत आपण ऑफर ठेवलेलं आहे. तर ज्या कस्टमरला रिक्वायरमेंट आहे त्यांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावा.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश शिकले पाटील. आम्ही एक नवीन स्टार्टअप केलं आहे, स्टायलो फर्निचर अँड इंटेरियर्स. आपण अंडर वन रूफ एव्हरीथिंग ठेवलं आहे. Plywood, laminate, hardware, artificial grass, wallpapers एकदम रिजनेबल रेटमध्ये. जसे की आपण A to Z पूर्ण इंटेरियर करणार. यामध्ये कस्टमरला ऑफर्स पण आहेत. एक एक मंथमध्ये रिजनेबल रेटमध्ये ठेवलं आहे आपण एकदम बॉटम रेट. ऑदर की एक आपलं एक सर्व्हिस पण फास्ट आहे. ऑर्डर बेसिसवरती काम करतो आपण. Thank you.
मेरा नाम खदीर अहमद है. मैं रिटायर्ड PWD deputy engineer हूँ. फरहान खान ने स्टाइलो फर्नीचर एंड इंटीरियर और उनके साथ पाटिल साहब ने, दोनों ने मिलके बहुत हिम्मत की और बहुत अच्छी फर्नीचर की और इसकी शॉप खोले इंटीरियर की. मैं ऊपर वाले से दुआ करता हूँ कि इनकी तरक्की हो, इनका बिजनेस काफ़ी अच्छा चले, आज इनका रिस्पांस अच्छा मिले पब्लिक से. इसके लिए मैं मेरी शुभकामनाएं.